माननीय हेमंतजी सवरा साहेब, खासदार पालघर लोकसभा यांना मी विनंती करतोय की आपण या ठिकाणी आपलं मनोगत आणि मार्गदर्शन करावं.
सगळ्यांनी घोषणा द्या जरा. भारत माता की, दोन्ही हात वरती करून भारत माता की भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय, मातरम, जय.
विक्रमगड तालुक्याचा जनता दरबारच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपले प्रांताधिकारी माननीय संदीपजी चव्हाण साहेब, आपल्या विक्रमगड विधानसभेचे कार्यतत्पर आमदार माननीय हरिश्चंद्र भोये सर, तहसीलदार चारुशीला पवार मॅडम, पोलीस अधिकारी पारखे साहेब, माजी कृषी आणि पशुसंवर्धन सभापती संदीपदादा पावडे, माजी सभापती कनोजा साहेब, माजी सभापती खुताडे साहेब, उपस्थित सर्व अधिकारी वर्ग, जनता दरबारासाठी आलेले सर्व माता भगिनी बंधू आणि पत्रकार बंधूंनो, विक्रमगड तालुक्याची निर्मिती तशी एकोणीसशे नव्याण्णव ज्यावेळेस आदिवासी विकास मंत्री कैलासवासी विष्णू सवरा साहेब होते, त्यांनी त्यांच्या माध्यमातून अनेक वर्ष जी मान्य जी प्रलंबित मागणी होती ती केली, परंतु बऱ्याचशा जागांच्या अभावी बरीचशी कार्यालये रखडली. त्यातलंच आपलं आता मगाशी मॅडमनी सांगितलं की प्रशासकीय कार्यालयाची निर्मिती, प्रशासकीय कार्यालय मंजूर झालेलं आहे, परंतु आता निधी आवश्यक आहे. निश्चितच मी कलेक्टर साहेबांनी डी पी ओंशी बोलून निधीची तात्काळ लवकरात लवकर कशी मंजुरी मिळेल आणि आपल्याकडे वर्ग होईल, जेणेकरून आपल्याला ताब ताबडतोब त्याचं भूमिपूजन करता येईल. कारण जागा पण अलॉट झालेल्या आणि जागा संबंधित सगळ्या परवानग्या पण पूर्ण झालेल्या आहेत, त्यामुळे ते लवकरात लवकर आपल्याला करता येईल. बरेच पत्रकार इथे आहेत, आपला बस स्टॉप बरेच वर्ष रेंगाळलेला आहे, बरोबर का नाही, आणि इतर अनेक कार्यालयसुद्धा रेंगाळलेले आहेत, त्यामुळे ती सुद्धा होणं जास्त गरजेचं आहे. जनता दरबारची उपयुक्तता ही बरेच वेळी सिद्ध झालेली आहे. आता आताच काही दिवसापूर्वी जिल्ह्याला वीस तारखेला माननीय पालकमंत्री यांनी जनता दरबार घेतला होता आणि साधारणतः सातशे एक्केचाळीस तक्रार अर्ज जे आले होते त्याच्यापैकी समजा पस्तीस छत्तीस तारीख तात्काळ निकाली काढले होते आणि बाकीचे निवारण करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना आणि खात्यांना, खाते प्रमुखांना हे त्या पद्धतीने सूचना दिल्या होत्या. आणि त्यामुळे मला वाटतं की बरेचसे तक्रारी ह्या तालुक्यालाच निवारण होऊ शकतात आणि त्यामुळे त्या पद्धतीने आपण काम करणं गरजेचं आहे. माझी अधिकारी वर्गाला खूप म्हणजे विनंती आहे की काही वेळेस थोडंसं जास्तीत जास्त कॉपरेट करण्याचा प्रयत्न करा, जे आपल्या ग्रामीण भागातून जे आपले बंधू भगिनी येतात त्यांच्यासाठी, आणि त्यांच्याशी कोऑर्डिनेट करताना एखाद्या दुसऱ्या स-, संबंधित दुसऱ्या खात्याच्या अधिकाऱ्याशी जर कोऑर्डिनेट करावं लागलं तर ते सुद्धा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. काय होतं, हा माझ्या खात्याचा प्रश्न नाही आहे, तुम्ही त्या खात्याकडे जा, आणि त्याही खात्याचा प्रश्न होतो, हा तिसऱ्या खात्याचा प्रश्न असतो. जर त्या संबंधित अधिकाऱ्याने स्वतः फोन लावून म्हणजे थोडंसं आउट ऑफ the way जाऊन, आउट ऑफ the नियम नियम डावलून नाही, कायद्याच्या कक्षेत राहूनच जर आपण त्यांना थोडंसं मदत करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच म्हणजे पुढच्या काळामध्ये तुमचाही वेळ वाचेल आणि आमचाही वेळ वाचेल. कारण ह्याच्यामध्ये वेळ, श्रम आणि पैसा हा तर सामान्य आपल्या माणसात जात असतो आणि त्याच्यामुळे त्यांचं तक्रार निकाली निघाली नाही म्हणजे साहजिकच ते भोये सर किंवा आमच्याकडे येतात आणि आम्ही तुम्हाला विचारतो की या अर्जाचं काय झालं, आणि परत तिथून परत ते प्रोसेस सुरू होते. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की जे जिल्ह्याला जनता दरबार होतो त्याच्यापैकी बरेचसे अर्ज हे आपल्या तालुक्यालाच आपण निकाली काढू शकतो आणि त्याच्यामुळे आपण जर तसा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्या म्हणजे तालुक्या स्तरावरच बरेचसे प्रश्न आपण हे सोडवू शकतो. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून अधिकाऱ्यांना विनंती आहे की त्या आपण बघितलं पाहिजे. हे प्रकरणं चांगल्या म्हणजे लवकरात लवकर, जरी पंधरा दिवसाचा अवधी दिला असेल तरी सुद्धा पाच दिवसात काढले तरी चालतील, नाही का. त्याच्यामुळे बरेचसे प्रश्न हे आपण आपल्या स्तरावर सोडवण्याचा प्रयत्न करूया आणि त्यासाठी हा जनता दरबार खूप उपयोगी पडेल असं मला वाटतं. आजच्या अतिशय म्हणजे शॉर्ट कालावधीमध्ये आज परवाच मॅडमनी ठरवलं आणि त्याला चांगला प्रतिसाद आपला सगळ्यांनी दिला, त्यामुळे आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. आणि तक्रार निवारण अर्ज आले तर ल-, लगेचच ते मार्गी कसे लागतील यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सन्माननीय खासदार हेमंतजी सवरा साहेब, वैद्यकीय क्षेत्राबरोबरच या राजकीय क्षेत्रामध्ये पाऊल टाकून आपणही जनसामान्यांची सेवा करत आहात. आपलं मनपूर्वक धन्यवाद.